नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि चिकित्सालय बिझनेस स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटवर आणि आपण पाहत आहोत आपल्या कॉटनची अवस्था काय आहे. आता आपला प्लॉट परिपक्व झालेला आहे. पहा, एखाद दुसरं एखाद दुसरं बोंड फुटत आहे आणि याची आपल्याला दसऱ्याला वेचणी पण करायची आहे. पहा, परिपक्व झालेलं आहे आपलं कॉटन. सरकीची साईज छान आहे, एक नंबर. आणि आता पाहत आहोत आपण जे आपलं कॉटनचं जे पीक होतं त्याची क्वालिटी आणि पूर्ण प्लॉट मी तुम्हाला फिरून दाखवतो. गेल्या हप्त्यातच आपण इथं एक कार्यक्रम घेतला होता. ज्या कॉटनची आपण व्हरायटी घेतली होती त्या कंपनीनं आपल्या प्लॉटमध्ये कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाची उपरेषा पण खूप छान झाली. सगळे शेतकरी खुश झाले आणि पुढच्या वर्षी आपल्या तंत्रज्ञानाला सर्व शेतकऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी प्राधान्य दिलं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये कॉटनचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं वाढवू शकतो. तर मित्रांनो, विशेष आहे या प्लॉटमध्ये, ते पहा. या प्लॉटमध्ये आपण अंतर घेतलं आहे मित्रांनो 5 बाय 1. दोन वळीतील अंतर आहे 5 फूट आणि दोन झाडातील अंतर आहे 1 फूट किंवा 8 इंच, 9 इंच, 15 इंच, म्हणजे अंदाज आपण लावला आहे बायाने की 5 फुटावर आपण रेघाट मारलं आणि अंदाजा सांगितलं त्यांना 1 फुटावर अंतर ठेवून तुम्ही याची लावगण करा. तर इथं बायाने कुठं 6 इंचावर लावलं, कुठं 9 इंचावर लावलं, कुठं 1 फुटावर लावलं, कुठं 1.5 फुटावर लावलं. तर अशा पद्धतीनं तिचे प्लांटेशन झालेलं आहे. तर पहा, एक नंबर कॉटन शेड झालेला आहे आणि बोंडाची साईज चांगली आहे. आणि जवळपास एका झाडाला आज कॉटनच्या एका झाडाला कमीत कमी सांगतो मी तुम्हाला, कमीत कमी 80 ते जास्तीत जास्त 230 पर्यंत कैऱ्या बोंड आहेत. का सर्वसाधारण झाड आहे. पहा, ह्या झाडाची संख्या जर आपण मोजली याला जवळपास 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 हे वरची 10, 20, 30, 40, 50, 60 म्हणजे गळफाट्या 60 आहेत. 60 फूट बोंड जवळ झाले. 60 हे 5, हे 5 10, 70 आणि हे वरची हे पहा 80, 80 आणि शेंड्याचे बोंड जे आपण धरलेच नाही अजून 90 जवळपास. तर अशा प्रकारे हे धुऱ्याच्या कडीचं झाड आहे. तर याची बोंडाची संख्या 80 ते 90 आणि मधलं जर झाड तुम्ही चांगलं जर मोजलं चांगलं जर मोजलं तर त्याची संख्या जवळपास 150, 200, 225 अशी झाडाच्या बोंडाची संख्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आपला तंत्रज्ञानाचा आहे. कृषी तंत्रज्ञान, कृषी मार्गदर्शन, शेतकऱ्यांची शेतीशाळा, क्रॉप डॉक्टर PM Yadav Patil यांच्या अंतर्गत याचं डेव्हलपमेंट केलेलं आहे. पहा प्लॉट आपल्याला कसा वाटतो. त्याला ड्रीप इरिगेशन आहे 5 फुटावर. हे पहा, ड्रीप दिसतंय ना तुम्हाला, ड्रीप आहे. तर खूप छान मस्त याचं अंतर आहे, एक नंबर. झाडाची उंची दाखवतो मी तुम्हाला. आणि बोंडाची साईज पण पहा, एक नंबर आहे ना, एक नंबर. बोंडाची साईज पहा, बोंडाची साईज एक नंबर आहे. आणि पुढं शेंड्याला पण माल भरपूर आहे, पाते फुलं छान आहेत आणि कुठलंच क्रॉप डिसीज सध्या नाही आहे, क्रॉप डिसीज नाही आहे, कुठली कीड नाही आहे. तर असा प्लॉट आपला सेट आहे मित्रांनो. कॉटनमध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन एकरी वाढवणं सहज शक्य आहे मित्रांनो. हे पहा, कालच कंपनीनं आपल्या प्लॉटमध्ये कार्यक्रम घेतला आहे. नाही, 4 दिवस झाले जवळपास गेल्या हप्त्यात. फांद्याला मस्त माल आहे. पहा, ड्रीप इरिगेशन आहे आपलं. बोंडाची साईज एक नंबर आहे. कबड्डी ही व्हरायटी आपण इथं यूज केलेली आहे. तर त्याचं हे बॅनर आहे.
छान वाटला ना प्लॉट मित्रांनो, एक नंबर. पहा माल एकदा दाखवतो मी तुम्हाला. आणि ते पूर्ण लोंबून गेलेले आहेत मालानं भरगच्च, आणि बोंडाची साईज एक नंबर परिपक्व झालेली आहे. याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे All Crop Development 80/20 Farming Business School, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक यांच्या अंतर्गत. आणि याचं मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रल, नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन अशा प्रकारे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि काही ड्रीपमार्फत वॉटर सॉल्युबल खतं, spray drenching schedule crop doctor PM Yadav Patil यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो, असा भरगच्च आणि परिपूर्ण चांगलं बहारदार उत्पादन देणारा कॅश क्रॉप कॉटन जर आपल्याला पुढच्या वर्षी घ्यायचा असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या नंबरवर मित्रांनो मार्च एंडला किंवा मे एंडपर्यंत कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आपल्याला तंत्रज्ञान पाहिजे म्हणून. म्हणजे कसं होईल की आपल्याला माती परीक्षण करावं लागतं. माती परीक्षण केल्याशिवाय आपण प्लॉट रिकमेंडेड करत नाहीत. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला समजतं की आपल्या soil so of implement life हजारो लाखो करोडो जीवो की मा म्हणजे मातीमध्ये काय अवस्था आहे आणि मातीमध्ये कोणते न्यूट्रिशन अवेलेबल आहेत, कॉटनसाठी कोणते न्यूट्रिशन आपल्याला आवश्यक आहेत उत्पादन वाढीसाठी, ह्या सर्व गोष्टी आपल्याला तिथं लक्षात येतात आणि नंतर आपण क्रॉप ट्रीटमेंटसाठी आपल्याला त्याचा फायदा होतो आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट करण्यासाठी पण आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. खर्चामध्ये बचत होती आणि अर्थावरतीच आपल्या शेतीचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं वाढून जातं. तूर हे आंतरपिके आहे यामध्ये. एक नंबर कॉटनची अवस्था आहे, हिरवागार प्लॉट आहे, कुठलंही क्रॉप डिसीज नाही आहे सध्या. खूप छान. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. काही चुका आमच्या या प्लॉटमध्ये झाल्या असतील तर त्या चुका सुधारण्यासाठी पण आम्हाला आपल्या प्रश्नाची आशा असते. Thank you मित्रांनो, धन्यवाद.